जर तुमच्या पण YT स्टुडिओमध्ये हे notification आलं असेल, live stream both ways at once, go live both horizontally and vertically and engage fans in the same chat, तर नक्की तुम्ही खुश होऊन जा. कारण जे नवीन यूट्यूबर आहे की ज्यांचा चॅनल मॉनिटाईज झालेला नाही आहे, ज्यांचा 4000 तास वॉच टाईम हा कंप्लीट झालेला नाही आहे, त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची आनंदाची बातमी आहे यूट्यूबकडून. तर असं समजून चला की ज्यांचा चॅनल अजून मॉनिटाईज झालेला नाही आहे किंवा ज्यांचे 4000 तास वॉच टाईम हा कंप्लीट झालेला नाही आहे, त्यांच्यासाठी यूट्यूबकडून हे भन्नाट म्हणजे खूप महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण ह्या अपडेटमध्ये काही महत्त्वाच्या ट्रिक्स आहे किंवा त्या ट्रिक्स कशा फॉलो करायच्या किंवा कशा वापरायच्या ह्या सगळ्या गोष्टी काय केलेल्या आहे यूट्यूबने ह्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलेल्या आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये त्या सर्व गोष्टी मी काय करणार आहे डिटेलमध्ये सांगणार आहे आणि जर त्या तुम्ही व्यवस्थित समजून घेतल्या तर नक्कीच लवकर काय होईल, तुमचा चॅनल हा मॉनिटाईज होईल. कारण यूट्यूबला स्वतः वाटतं की तुम्ही यूट्यूबवरती लवकरात लवकर ग्रो व्हावं, यूट्यूबवरती तुम्ही जास्तीत जास्त ॲक्टिव्ह राहावं, कारण तुम्ही जास्तीत जास्त ॲक्टिव्ह राहिले तर यूट्यूबला पण काय होणार आहे, ॲडमधून जास्तीत जास्त फायदा होणार आहे. त्यानंतर हे notification नक्की कसं वापरायचं किंवा ह्या नोटिफिकेशनचा उद्देश नक्की काय आहे किंवा ह्या नोटिफिकेशनचा फायदा घेतल्यानंतर नक्की आपली कमाई किती होणार आहे किंवा किती दिवसांनी आपला काय होणार आहे, चॅनल हा मॉनिटाईज होणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी मी काय करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये काय करणार आहे, एक्सप्लेन करणार आहे. कारण हे notification नवीन यूट्यूबरसाठी खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण हे अपडेट खूपच महत्त्वाचं आहे सर्व नवीन क्रिएटरसाठी किंवा जे पण क्रिएटर आज यूट्यूबवरती आहे की ज्यांना ह्या अपडेटबद्दल माहीत नाहीये. तर बघा, व्हिडिओला स्टार्ट करण्याच्या आधी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता आजच्या व्हिडिओमध्ये जे प्रमोशनचे मानकरी आहे, तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, त्यांच्या चॅनलला व्हिजिट द्यायची आहे, त्यांच्या चॅनलवरती जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला काय करायचं आहे पूर्ण बघायचं आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओ रिलेटेड एक छान कमेंट काय करायची आहे टाईप करायची आहे. आपण आपल्या चॅनलवरती असंच काय करत असतो, जे नवीन यूट्यूबर आहे त्या नवीन यूट्यूबरला काय करत आहोत, सपोर्ट करत आहोत, त्यांचं फ्रीली प्रमोशन करत आहोत. त्यासाठी तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, जर तुम्हाला पण वाटत असेल तुमचं असं फ्रीली प्रमोशन केलं जावं तर तुम्हाला आजचा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कुठेही स्किप न करता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओ रिलेटेड एक छान कमेंट टाईप करायला विसरायचं नाहीये. तर मग चला वाट कसली बघताय, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात आधी जे notification आलेलं आहे त्या नोटिफिकेशनचा अर्थ काय आहे, तर बघा आता यूट्यूब ही तुम्हाला काय देत आहे, सुविधा देत आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की तुम्ही एकाच वेळेस काय करू शकता, दोन प्रकारे काय करू शकता, लाईव्ह जाऊ शकता. म्हणजे आता एकाच वेळेस काय, तुम्ही जर सपोज एक टाइम काय केलं, दुपारी लाईव्ह चालू केलं तर तुम्ही काय करू शकता, व्हर्टिकल लाईव्ह म्हणजे शॉर्ट सारखं, जसं आपण शॉर्ट बघतो मोबाईलमध्ये. आता व्हर्टिकल म्हणजे काय, बघा आपण काय करतो, शॉर्ट स्क्रोल करतो, मग ह्या पद्धतीने पण काय करू शकता तुम्ही लाईव्ह घेऊ शकता. त्यानंतर होरिझॉन्टल लाईव्ह, लांब म्हणजे टीव्ही किंवा लॅपटॉप प्रेक्षकांसाठी, म्हणजे जे तुमचे व्हिडिओ किंवा लाईव्ह काय करत असतील लॅपटॉप किंवा टीव्हीवरती बघत असतील. होरिझॉन्टल म्हणजेच काय, ह्या पद्धतीने जर तुम्ही मोबाईल पकडला, ठीक आहे. तर बघा तुम्ही आतापर्यंत काय करायचे, फक्त होरिझॉन्टल कंडिशनने काय करायचे, लाईव्ह घ्यायचे. आतापर्यंत तुम्ही व्हर्टिकलमध्ये लाईव्ह घेत नव्हते, पण आता या व्हर्टिकल लाईव्हमुळे फायदा काय होणार आहे, जे शॉर्ट बघणारे यूट्यूबर आहे किंवा ऑडियन्स आहे ते सगळे काय होणार आहे, तुमच्या लाईव्हला जोडले जाणार आहे. तर बघा हे दोन्ही जे लाईव्ह आहे ते दोन्ही लाईव्ह काय केले जातील, एकाच वेळेस जोडले जातील. म्हणजे जे टीव्हीमधून बघणारे आहे किंवा लॅपटॉपमधून बघणारे आहे आणि जे तुमच्या मोबाईलमधून बघणारे आहे, म्हणजे जे होरिझॉन्टली बघणार आहे, जे व्हर्टिकली बघणार आहे, ते दोघंही काय करू शकता, आता सेम एकाच चॅटमध्ये काय करू शकता, कन्व्हर्सेशन करू शकता. असा ह्या काय आहे, ह्या नोटिफिकेशनचा अर्थ आहे. मग ह्या नोटिफिकेशनचा आपल्याला फायदा कसा होणार आहे आपला चॅनल मोनेटाईज करण्यासाठी, तर तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे त्यासाठी पूर्ण, ठीक आहे. तर बघा लाईव्ह घेताना नक्की तुम्हाला कोणत्या पद्धतीने लाईव्ह घ्यायचं आहे किंवा लाईव्ह घेताना कोणत्या चुका करायच्या नाहीये की ज्यामुळे तुमचा वॉच टाइम वाढण्याऐवजी वॉच टाइम काय होईल, कमी होईल, कदाचित तुमचं लाईव्ह बंद पण होऊ शकतं. तर त्या सगळ्या गोष्टी काय करणार आहे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे, थोडा पेशन्स ठेवायचा आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी. आणि बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला हे notification आलेलं असेल आणि अजून पण तुम्ही जर लाईव्ह घेत नसाल तर आजपासूनच तुम्हाला काय करायचं आहे, लाईव्ह घ्यायला सुरुवात करायची आहे. आता बघा तुम्हाला लाईव्हमध्ये तुमचा ऑडियन्स तुमच्या लाईव्हमध्ये जुळण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, तुमचे जे ऑडियन्स आहे त्या ऑडियन्सशी स्मूथली म्हणजे प्रेमाने बोलणं गरजेचं आहे. आता ऑडियन्स सुरुवातीला येतो, जेव्हा तुम्ही नवीन चॅनल असतो त्यावेळेस काय असतो, सुरुवातीला खूप कमी ऑडियन्स असतो. मग आपल्याला जास्तीत जास्त ऑडियन्स काय करायचं आहे, आपल्या लाईव्हमध्ये मिळवायचं आहे. मग त्यासाठी तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, जास्तीत जास्त त्यांना क्वेश्चन विचारण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सुरुवातीला जर तुम्ही क्वेश्चन विचारले तर काय करणार आहे, तुमचा ऑडियन्स तुमच्याशी बोलणार आहे. मग सुरुवातीला तुम्ही जेव्हा लाईव्ह चालू करता, लाईव्ह चालू केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली 4 ते 5 क्वेश्चन कॉमन विचारायचे आहे. तर बघा लाईव्ह चालू केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला काय बोलायचं आहे का तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर बघा नंतर तुम्हाला काय विचारायचं आहे की तुम्ही नक्की कोणत्या कंट्रीमध्ये राहता किंवा कोणत्या जिल्ह्यातून माझ्याशी बोलत आहात. तर त्यामुळे काय होईल, ॲटोमॅटिक तुमचा ऑडियन्स काय करेल, तुम्हाला तुमच्या क्वेश्चनला उत्तर देईल. त्यानंतर तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का, तर ह्या पद्धतीने सुरुवातीला काय करायचं आहे, कॉमन बोलायचं आहे, ठीक आहे. सुरुवातीला जेव्हा तुम्ही नवीन युट्यूबर असता सुरुवातीला काय असणार आहे, तुमच्या लाईव्हला कमी ऑडियन्स जोडला जाईल. पण जसं जसं तुम्ही रेग्युलर लाईव्ह घ्याल किंवा रेग्युलर लाईव्हला येत जाल त्यामुळे काय होणार आहे, तुमची एक फेस व्हॅल्यू बनली जाणार. मग ज्यावेळेस तुमची फेस व्हॅल्यू बनली जाईल त्यावेळेस ऑटोमॅटिक काय होईल, तुमच्यासोबत जास्तीत जास्त ऑडियन्स काय केला जाईल, तुमच्या लाईव्हला हा जोडला जाईल. त्यानंतर बघा तुम्हाला सेकंड स्क्रीनवरती दिसत असेल का जे हे notification आहे या नोटिफिकेशनमधून कमाई होणार आहे का, तर डायरेक्टली नाही, हे notification मॉनिटायझेशन नाही तर फ्युचर अपडेट आहे. म्हणजे हे तुम्हाला डायरेक्टली मॉनिटायझेशन देणार नाहीये, तर तुमच्यासाठी हे फ्युचर अपडेट आहे की यातून तुम्ही काय करू शकता, याचा वापर करून तुमचे 4000 तास पूर्ण करून तुम्ही तुमचा चॅनल हा मॉनिटाईज करू शकता.
पण जर लाईव्ह चांगलं चाललं तर, आता बघा तुमचं लाईव्ह जर चांगलं चाललं तर म्हणजे आता तुम्हाला मॉनिटायझेशन भेटणार नाही आहे डायरेक्ट, पण जर तुमचं लाईव्ह चांगलं चाललं म्हणजे तुमच्या ऑडियन्स जास्तीत जास्त इंटरॅक्ट झाला, तुमचा लाईव्ह जास्तीत जास्त वेळ चालला किंवा जास्तीत जास्त ऑडियन्सने तुमचा पूर्ण लाईव्ह बघितला तर काय होणार आहे, तुमचा वॉच टाईम वाढणार आहे. त्यानंतर ऑडियन्स जास्तीत जास्त जोडली जाणार आहे. त्यानंतर फ्युचरमध्ये बघा ज्या वेळेस तुमचा लाईव्ह काय होणार आहे, जास्तीत जास्त ऑडियन्स बघणार आहे किंवा तुम्हाला जास्तीत जास्त वॉच टाईम मिळणार आहे, त्यावेळेस ॲटोमॅटिक काय होणार आहे, तुम्हाला तुमच्या फ्युचरमध्ये सुपर चॅट. आता सुपर चॅट कधी मिळते, ज्या वेळेस तुमचा चॅनल हा मॉनिटाईज होतो. त्यानंतर गिफ्ट्स म्हणजेच काय, तुम्हाला ब्रँड कोलॅबरेशन मिळेल किंवा तुम्हाला स्पॉन्सरशिप मिळेल. बघा ज्या वेळेस तुमचं लाईव्ह जास्त प्रमाणात किंवा चांगल्या प्रकारे चालतं त्यावेळेस काय होणार आहे, तुमचा वॉच टाईम वाढण्याचे चान्सेस पण काय असतात, जास्तीत जास्त असतात. आता बघा सुरुवातीला मी काही नवीन युट्यूबर बघितलेले आहे, ते नवीन युट्यूबर काय करतात म्हणजे ज्यांचा वॉच टाईम हा फक्त व्हिडिओ बनवून कंप्लीट होत नाही तर ते काय करतात, दिवसाला 1 ते 2 तास काय करतात, लाईव्ह करतात आणि लाईव्हमधून त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचा वॉच टाईम कंप्लीट करून त्यांचा चॅनल हा मॉनिटाईज केलेला आहे. पण आता तुम्हाला नवीन प्रेक्षक मिळणार आहे की जे तुमचे शॉर्ट्स बघता ते पण काय करणार आहे, तुमच्या लाईव्हसोबत जोडले जाणार आहे. तर ह्या नोटिफिकेशनचा तुम्हाला नक्की फायदा घ्यायचा आहे. तर बघा ह्या नोटिफिकेशनबद्दल यूट्यूबने इम्पॉर्टंट गोष्ट सांगितलेली आहे. ती गोष्ट म्हणजे हे जे नोटिफिकेशन आहे हे कोणतीही वॉर्निंग नाही आहे, म्हणजे तुमच्या चॅनलवरती कोणता स्ट्राईक आलेला आहे का किंवा तुमचा चॅनल कम्युनिटी गाईडलाईन्समध्ये फसला आहे का, तर असं काही नाही आहे. ठीक आहे, तर सिम्पली चॅनलवरती कोणताही प्रॉब्लेम नाही आहे जरी हे नोटिफिकेशन आलं तरी. म्हणजे नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला घाबरायचं काहीही कारण नाही आहे का माझा चॅनल कुठे अटकला आहे का, कुठे फसला आहे का. ठीक आहे, बघा फक्त यूट्यूब काय सांगत आहे, हा नवीन ऑप्शन आलेला आहे तुमचा चॅनल ग्रो करण्यासाठी. तर बघा आता भरपूर जणांच्या कंप्लेंट्स असतात की मॅडम आम्ही लाईव्ह घेत होतो पण काही दिवसांनी आमचं लाईव्ह बंद झालं. मग तुमचं लाईव्ह बंद का होतं, ज्यावेळेस तुमचं लाईव्ह हे कम्युनिटी गाईडलाईन्समध्ये काय गेलं जातं, फसलं जातं. मग ते कसं फसलं जातं बघा, आता भरपूर कुकिंग वुमन्स असतात किंवा ब्लॉगिंग करणाऱ्या वुमन्स असतात, त्या काय करतात, त्यांचं लाईव्ह चालू केलं, सपोज त्यांना काही अर्जंट काम आलं तर ते काय करतात, लाईव्ह चालू करून बाजूला निघून जातात. मग त्यांचं जे घरातलं छोटं बाळ असतं ते काय करतात, त्या लाईव्ह समोर 5 मिनिटं 10 मिनिटं वारंवार त्या लाईव्ह सोबत काय असतं, प्रेझेंट असतो. त्या लाईव्हमध्ये फक्त ते बाळ दिसल्यामुळे काय होतं, त्या चॅनलवरती कम्युनिटी गाईडलाईन्स काय येतो, स्ट्राईक येतो. आणि तो स्ट्राईक आल्यामुळे काय होतो, तो लाईव्ह आहे तो लाईव्ह काय केला जातो, यूट्यूबकडून बंद केला जातो. कारण यूट्यूबकडून लिगल हे मान्य नाही आहे, कारण लाईव्ह घेताना फक्त लाईव्हमध्ये तुम्ही दिसल्या पाहिजे. आता सपोज जसं मी व्हिडिओ बनवत आहे, व्हिडिओमध्ये मी दिसत आहे, तर लाईव्हमध्ये जर सपोज माझ्याऐवजी फक्त तुमचं बाळ दिसत असेल तर यूट्यूब याला परमिशन देत नाही. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला लाईव्ह घेताना काळजी घ्यायची आहे का त्या लाईव्हमध्ये फक्त तुम्ही जोडले गेले पाहिजे. आणि जर तुम्हाला इमर्जन्सी काम आलं तर तिथे तुमचं बाळ 1 ते 2 मिनटं दिसलं तर चालेल, पण जास्तीत जास्त वेळ काय करणं गरजेचं नाही आहे, त्यांनी त्या लाईव्हमध्ये प्रेझेंट राहणं गरजेचं नाही की त्यामुळे तुमचं लाईव्ह हे बंद केलं जाऊ शकतं. त्यानंतर बघा जेव्हा तुम्ही लाईव्ह घेता, लाईव्ह घेताना जर सपोज तुमचा एखादा ऑडियन्स असेल, आता भरपूर ऑडियन्स असे असतात की खूप चांगल्या कमेंट्स करतात, पण एखादा ऑडियन्स 100मध्ये एक तर असा निवडतो की ज्याला चांगलंही असलं तरी त्याच्यात वाईट शोधायचं असतं, मग तो काय करतो, घाण कमेंट्स करतो किंवा चुकीच्या कमेंट्स करतो.
मग त्या चुकीच्या कमेंट्सला तुम्हाला चुकीच्या पद्धतीने उत्तर द्यायचं नाहीये. जर तुम्ही चुकीचे शब्द वापरले तर त्यामुळे तुमचं लाईव्ह बंद होतं. मग तुम्हाला वाटत असेल तुमचं लाईव्ह बंद होऊ नये आणि समोरच्याला तुम्हाला इंटरॅक्ट पण करायचं नाही किंवा रिस्पॉन्स पण द्यायचा नाही, त्यासाठी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, लाईव्हमधून त्यांना हाईड करायचं आहे किंवा ब्लॉक करायचं आहे. त्यामुळे काय होणार नाही, तुमचा लाईव्ह पण त्यांना दिसणार नाही आणि त्यांच्या कमेंट पण येऊन तुम्हाला काय होणार नाही, डिस्टर्ब होणार नाही किंवा तुमचा माइंड जो आहे तो नर्वस पण होणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला यूट्यूबने सिम्पल जे फ्युचर दिलेलं आहे हाईड किंवा ब्लॉक, त्याचा वापर करा. नंतर बघा यूट्यूबने सांगितलेलं आहे की तुम्हाला या notification नंतर काय करायचं आहे. जर तुम्ही लाईव्ह करत असाल तर, आता तुम्ही जर लाईव्ह घेताय तर तुम्हाला कधी कधी व्हर्टिकल लाईव्ह ट्राय करायचं आहे. आतापर्यंत तुम्ही काय केलं असेल, ह्या पद्धतीने होरिझॉन्टल लाईव्ह घेतला असेल, पण यानंतर तुम्हाला यूट्यूब सांगत आहे की व्हर्टिकल लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करा. या व्हर्टिकल लाईव्हमुळे काय होतंय, जर तुमचे शॉर्टचे ऑडियन्स आहे ते शॉर्टचे ऑडियन्स पण काय होणार आहे, तुमच्या लाईव्हमध्ये जोडले जाणार आहे. तर बघा सेकंड पॉईंट त्यांनी तोच सांगितलेला आहे की शॉर्ट फॉर्म ऑडियन्सला पण लाईव्हमध्ये आणा यामुळे, आणि सेम चार्टमधून इंटरॅक्शन वाढवा. आता जे होरिझॉन्टल तुमचे ऑडियन्स आहे ते पण आणि जे व्हर्टिकल म्हणजे जे शॉर्ट बघणारे ऑडियन्स आहे ते एकत्र लाईव्हमध्ये आले तर जास्तीत जास्त ऑडियन्स तुमच्या लाईव्हला जोडले गेल्यामुळे काय होतील, जास्तीत जास्त कमेंट्स येतील, जास्तीत जास्त इंटरॅक्शन तुमच्या चॅनलवरती वाढेल. तुम्हाला माहीत आहे ज्या चॅनलवरती जास्तीत जास्त इंटरॅक्शन होते किंवा जास्तीत जास्त एंगेजमेंट मिळते त्या चॅनलला यूट्यूब काय करतो, जास्तीत जास्त बूस्ट करतो. ठीक आहे, बघा तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या लाईव्हवरती जास्तीत जास्त ऑडियन्स आला पाहिजे. आता जेव्हा नवीन यूट्यूब चॅनल असतो, नवीन यूट्यूब चॅनल असताना सुरुवातीला तर तुम्हाला जास्तीत जास्त ऑडियन्स मिळणार नाहीये. मग तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, सिम्पली तुमचे जे फ्रेंड्स असतील किंवा तुमचे जे नातेवाईक असतील की ज्यांच्यावर तुम्ही ट्रस्ट ठेवू शकता की तुम्ही त्यांना जर इन्व्हाइट केलं की मी माझं लाईव्ह चालू करत आहे, ते लाईव्ह काय करा, चालू करा. त्यामुळं काय होईल, तुम्हाला सुरुवातीला एक चांगली एंगेजमेंट मिळेल आणि जसजशी तुम्हाला सुरुवातीला एंगेजमेंट मिळत चालेल ॲटोमॅटिक काय करेल यूट्यूब जास्तीत जास्त बाहेरचे ऑडियन्स काय करेल तुमच्या लाईव्हला कनेक्ट करेल. तर बघा सुरुवातीला तुम्हाला तुमच्या लाईव्हमध्ये काय करायचं आहे, जास्तीत जास्त नातेवाईक, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणण्याचा प्रयत्न करायचा आहे की जे तुम्हाला नक्कीच सपोर्ट करतील. त्यानंतर बघा हे notification आहे, हे notification नक्की कोणासाठी फायदेशीर आहे तर ते स्वतः सांगत आहे ज्यांच्या चॅनलवर शॉर्ट्स पण चालतात. आता म्हणजे काय होतंय, काही जण फक्त काय करतात लॉंग व्हिडिओ बनवतात, मग काही जण काय करतात लॉंग प्लस शॉर्ट पण काय करतात बनवतात. मग ज्यांच्या चॅनलवरती शॉर्ट्स पण चालतात म्हणजे ज्यांचे ऑडियन्स जास्तीत जास्त शॉर्ट्सवरती पण आहे, ज्यांच्या शॉर्टला जास्तीत जास्त ऑडियन्सकडून रिस्पॉन्स मिळतो, त्यांच्यासाठी हे नक्कीच काय असणार आहे, फायद्याचं असणार आहे. त्यानंतर बघा लाईव्ह पण करता, म्हणजे ज्यांच्या चॅनलवरती शॉर्ट्सला पण जास्तीत जास्त ऑडियन्स मिळतो किंवा जे ऑलरेडी लाईव्ह घेत आहे आणि जर त्यांनी व्हर्टिकल फॉर्मॅटमध्ये लाईव्ह घेतला तर नक्कीच काय होईल, तो शॉर्ट्सचा जो ऑडियन्स आहे तो त्यांच्या लाईव्हमध्ये काय केला जाईल, कन्वर्ट केला जाईल. किंवा मोबाईल ऑडियन्स जास्त आहे. आता तुम्हाला मोस्ट ऑफ माहीत आहे खूप कमी लोक लॅपटॉप किंवा कम्प्युटरवरून काय करता आपले लाईव्ह बघता किंवा व्हिडिओ बघता, पण जास्तीत जास्त जे आपले ऑडियन्स आहे आपला लाईव्ह बघणारे, व्हिडिओ बघणारे किंवा शॉर्ट बघणारे ते काय आहे आपले मोबाईल युजर्स आहे.
तर मग बघा, जर तुम्ही व्हर्टिकल पद्धतीने लाईव्ह घेतला तर नक्कीच काय होईल, तुम्हाला जास्तीत जास्त ऑडियन्स काय मिळत जाईल, तुमच्या लाईव्हला मिळत जाईल. ज्या वेळेस मोबाईलवरती सपोज एखादा काय करत असतो, शॉर्ट स्क्रोल करत असतो आणि शॉर्ट स्क्रोल करता करता जर सपोज तुमचा जो लाईव्ह आहे तो लाईव्ह त्या शॉर्ट्समध्ये काय केला, यूट्यूबने सजेस्ट केला आणि सजेस्ट केल्यानंतर जर तुम्हाला तिथं ऑडियन्स मिळाला, त्यामुळे काय होणार आहे, जास्तीत जास्त तुम्हाला चॅनलवरती कमेंट्स येणार आहे, जास्तीत जास्त लाईक्स वाढणार आहे, म्हणजे तुमची एक प्रकारे चॅनलवरती एंगेजमेंट वाढत चालणार आहे. आणि जर तुमच्या लाईव्हवरती जास्तीत जास्त ऑडियन्स जोडला गेला, एक तास तुमच्या ऑडियन्सने काय केला, तुमचा लाईव्ह बघण्याचा प्रयत्न केला, तर नक्की 3 ते 4 लाईव्हमध्ये काय होऊ शकतो, तुमचा 4000 तास वॉच टाईम काय होऊ शकतो, कंप्लीट होऊ शकतो. कारण असे भरपूर सारे नवीन यूट्यूबर्स आहे की ज्यांनी फक्त होरिझॉन्टल लाईव्ह असताना पण त्यांचा वॉच टाईम कंप्लीट होत नव्हता, पण त्यांनी लाईव्हमधून केलेला. आता भरपूर जणांचा डाऊट असतो की मॅडम लाईव्ह नक्की दिवसभरात किती वेळेस घ्यायचं, तर तुम्ही लाईव्ह दिवसभरात 1 ते 2 तास घेऊ शकता. ठीक आहे, आता भरपूर यूट्यूबने आपल्याला फ्युचर दिलेला आहे की तुम्ही दिवसभर पण लाईव्ह घेऊ शकता, पण दिवसभर लाईव्ह घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला तेवढे ऑडियन्स जमले जात नाही. मग आपल्याला आपलं जे लाईव्ह आहे ते लाईव्ह काय करायचं आहे, शेड्यूल करायचं आहे. आपल्या ऑडियन्सला काय करायचं आहे, notification पाठवायचं आहे की आज ह्या टाईमला काय आहे, आपलं लाईव्ह आहे. त्यामुळे काय होतं, जो ऑडियन्स आहे त्या ऑडियन्स काय करतो, त्या टाईमला काय होतं, तुमच्या लाईव्हला प्रेझेंट राहतो. पण जर तुम्ही दिवसभर त्या लाईव्हमध्ये जोडले जात असाल तर ऑडियन्सला काय काय होतं, बोर होतं आणि काही काही ऑडियन्स काय करता, फक्त ओपन करता आणि निघून जाता. ह्यामुळे काय होतंय, यूट्यूबला हे पण इंडिकेट होतं की हा लाईव्ह चांगला नाहीये, त्यामुळे ऑडियन्स काय करतोय, लाईव्ह बंद करून निघून जातोय, स्क्रोल करतोय. त्यामुळे पण काय होऊ शकतो, तुमच्या चॅनलवरती म्हणजे इम्प्रेशन डाऊन होऊन जातात. त्यामुळे तुम्हाला लाईव्ह 1 ते 2 तासच घ्यायचं आहे. आणि लाईव्ह घेताना तुम्हाला मी योग्य पद्धत सांगितलेली आहे की मोबाईलवरती नक्की कोणत्या पद्धतीने लाईव्ह घ्यायचं की ज्यामुळे तुमचे सबस्क्रायबर पण काय होता, वाढतात. कारण तुम्हाला एक सेटिंग मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की लाईव्ह घेताना आपण फक्त ज्या कमेंट्स आहेत ते कमेंटची परमिशन फक्त आपले सबस्क्रायबरला द्यायची, की ज्यामुळे काय होईल, नवीन जे ऑडियन्स आहे ते तुमच्या चॅनलला काय कधी सबस्क्राईब करतील, त्यांना जर कमेंट्स करायचे असेल, कारण भरपूर जणांचं असं असतं की कमेंट्स करण्यासाठी ते सबस्क्राईब करतात, त्यामुळे तुमचे सबस्क्रायबर पण तुमच्या लाईव्हमधून वाढतात. तर बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह कसं घ्यायचं A to Z process सांगितलेली आहे. जर तुम्ही अजूनही तो व्हिडिओ बघितलेला नसेल आणि जर तुम्हाला अजूनही लाईव्ह घेता येत नसेल किंवा लाईव्हमध्ये कोणत्या प्रोसेस करायच्या किंवा कोणत्या स्टेप्स करायच्या किंवा तुमचं जे लाईव्ह आहे ते लाईव्ह शेड्यूल कसं करायचं जर तुम्हाला माहीत नसेल तर मला कमेंटमध्ये टाईप करा की लाईव्ह कसं घ्यायचं, A to Z process आमच्यासाठी घेऊन या. तर त्यासाठी मी काय करेल, लवकरच एक नवीन व्हिडिओ लाईव्ह संबंधित काय करेल डिटेलमध्ये घेऊन येईल. आणि तुम्हाला आजचं जे notification आलेलं असेल तर तुम्हाला त्यांचं टेन्शन घ्यायचं नाही, त्या लाईव्हचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे आणि तुमचा 4000 तास आणि तुमचा चॅनल काय करायचा आहे, लवकरात लवकर मॉनिटाईज करायचा आहे.
तर बघा, यूट्यूब संबंधित जर तुमच्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी काय करायच्या आहे मला कमेंटमध्ये कळवायच्या आहे. लवकरात लवकर काय करत असते, जेव्हा मला पॉसिबल होईल त्यावरती मी काय करत असते, व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल किंवा आवडला असेल आणि अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला हाईप केलं नसेल तर व्हिडिओला हाईप पण करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ रिलेटेड एक कमेंट टाईप करायला विसरू नका. त्यानंतर तुम्ही कुठून आहात, कुठून बोलत आहात किंवा तुमचा कोणत्या प्रकारचा चॅनल आहे तर ते पण मला कमेंटमध्ये कळवत चला, की त्यामुळे मला कळतं की नक्की माझा कोणता ऑडियन्स जास्तीत जास्त माझ्याशी जोडलेला आहे. मग त्या रिलेटेड मी काय करते, जास्तीत जास्त व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.